नाही, हे बघा, असं आहे, त्यांच्याकडे काही मुद्दाच राहिलेला नाही. म्हणजे त्यांना मी त्याच्याकरता दोष देत नाही. त्यांचा पक्ष आता इतका छोटा आहे किंवा छोटा झालेला आहे किंवा छोटा राहिलेला आहे की त्यांना काही दुसरं काही काम करण्यासाठी राहिलेलं नाही आहे. आणि मला असं वाटतं की मी तर त्यांना काही बोललेलोच नाही आहे. पहिला मुद्दा म्हणजे त्यांच्याकडे मी काही वळून बोललेलोच नाही आहे. परंतु मला असं वाटतं की हे अशा प्रकारचा भाषावाद, प्रांतवाद हे करून मुंबईच्या विकासाबद्दल बोला ना, मुंबईच्या सुरक्षेबद्दल कोणीच बोलत नाही. 25 वर्षामध्ये मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही मुंबईकरांच्या जीवनामध्ये काय बदल घडवून आणले याच्यावर कोणीच चर्चा करत नाही. किंवा मुंबईचा गेल्या 11 वर्षामध्ये विकास कसा झाला, अजून त्याच्यात काय करायला पाहिजे होतं, अशा प्रकारचे कन्स्ट्रक्टिव्ह काही कोणी सजेशन्स देतच नाहीये. सारखं मराठी भाषा, उत्तर भारतीय मराठी माणूस, प्रांतवाद, भाषावाद, समाजाला पूर्णपणे विभाजित करण्याचं राजकारण करणं भाषेच्या आधारावर, प्रांताच्या आधारावर, याच्या व्यतिरिक्त कोणताही कन्स्ट्रक्टिव्ह एजेंडा हा काही पक्षांकडे या मुंबई शहरामध्ये राहिलेलाच नाही. आणि म्हणून वारंवार रोज अशाच प्रकारचे मुद्दे काढतात आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु असं आहे की मुंबईकर सकाळी 7 वाजता घरातनं निघतो, रात्री 11 वाजता घरी जातो. यांच्याकडे काही काम नसेल, पण मुंबईकरांकडे खूप काम आहे आणि त्या मुंबईकरांकरता काम हे भारतीय जनता पार्टी आणि महायुती करत आहे. त्यामुळे आमचं नातं हे मुंबईकरांशी आहे. आम्ही मुंबईकरांकरता काय केलंय हे मुंबईकरांना चांगलं माहिती आहे. आता 30 तारखेला metro south Mumbai to SEEPZ हा जो म्हणजे मुंबई शहरातला सगळ्यात जास्त कंजेशन दक्षिण मुंबईकडे जाणारा जो रस्ता आहे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, त्या पूर्ण कॉरिडॉरला डिकंजेस्ट करणारी ही मेट्रो, याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत. आणि त्यामुळे त्याच्यावर कोण बोलतच नाहीये, ते बोलूच शकत नाहीत, कारण त्याच्यामध्ये त्यांचं योगदान तर नाहीच, परंतु या मेट्रोला डिले करण्यासाठी त्यांचं योगदान आहे काही लोकांचं या मुंबई शहरातल्या, स्वतःला मुंबई शहराचे नेते म्हणून जे घेतात. आणि त्यामुळे कन्स्ट्रक्टिव्ह विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.